नमस्कार फ्रेंड्स, आपण दलित साहित्य हा विषय आपण अभ्यासत होतो. या विषयातील घटक तिसरा चालू सुरू होता. तिसऱ्या घटकातील उपघटक आ आ दलित साहित्य भाषा या घटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. एम ए मराठीच्या विषय सेमिस्टर वनमधील दलित साहित्य हा विषय आपण अभ्यासतोय. तर दलित साहित्याच्या भाषेवरील मुद्देसूद नोट्स आपण काढलेले आहेत. त्या मुद नोट्सवरती आपण हा विषय आज आपण अभ्यासणार आहोत. ओके, दलित साहित्याची भाषा उद्देश काय आहे? तर ह्या घटकाचा उद्देश काय आहे? तर दलित साहित्याची संज्ञा आपण समजावून घे समजावून घ्यायचे आहे. दलित साहित्याची भाषा आणि सं निवेदनशैली समजावून घेणे, दलित साहित्यातील स्त्रियांच्या भाषेचे वेगळेपण समजावून घेणे, दलित साहित्यातील म्हणी, वाक्यप्रचार, नवीन शब्द यांचा परिचय करून घेणे. मराठी साहित्यात एकोणीसशे साठच्या सुमारास दलित साहित्य प्रवाहाचा उदय झाला. दलित साहित्य मराठी साहित्यासोबत इतर भारतीय भाषांमध्येही लिहिले जात आहे जात होते. हे साहित्य समाजशास्त्रीय, भाषाशास्त्रीय आणि भाषिक अंगांनी अभ्यासले जात होते. दलित साहित्याने विद्रोह भाषा निर्माण केलेली आहे हे दिसून येते. पुढे दलित साहित्याची संज्ञा कशी आहे? दलित साहित्य बाबुराव बागुल, नामदेव ढसाळ, राजे ढाले, दया पवार, लक्ष्मण माने, लक्ष्मण गायकवाड यांसारख्या लेखकांनी मांडलेले विचार आहेत. यात वर्ण, जात, अस्पृश्यता, गरिबी, अंधश्रद्धा, मानवी दारिद्र्य यांसारख्या विषमतेवर प्रहार आहे केलेला आहे. मानवी प्रतिष्ठा व स्वातंत्र्य या मूल्यांची जाणीव करून देणारे हे साहित्य आहे. डॉक्टर गंगाधर पानतावणे यांच्या मते दलित म्हणजे अस्पृश्य जाती, बीड, कष्टकरी, आदिवासी, भटक्या जमाती आदींचा समावेश होतो. दलित साहित्यात दुःख, वेदना, विद्रोह, नकार या भावनांची अभिव्यक्ती होते. लेखनाचे माध्यम म्हणून जनसामान्यांचे जीवन निवडले आहे. लेखनाचे माध्यम म्हणून यात दलित साहित्यामध्ये जनसामान्यांचे जीवन निवडलेले आहे. भाषा म्हणजे काय? भाषा हा शब्द भाष्य या संस्कृत धातूपासून तयार झाला आहे. भाष, भाष, भाषक, भाषण, भा संभाषण यांसारखे शब्द या धातूपासून निष्पन्न झालेले आहेत. भाषा ही अर्थपूर्ण शब्दांनी बनलेली आणि सामाजिक सं सांस्कृतिक जीवनाचे प्रतीक असलेली संपूर्ण व्यवस्था आहे. आधुनिक भाषाविज्ञानात भाषेला ध्वनिसमूह, अक्षरप्रवाह असे म्हणतात. दलित साहित्याची भाषा. दलित साहित्यात दुःख, वेदना, विद्रोह, नकार यांवर आधारित आशय आहे. लेखक आणि भाषा यांचा जवळचा संबंध असतो. दलित साहित्यिकांनी ग्रामीण भागातील किंवा उच्च समाजाने हीन मानलेल्या प्रादेशिक भाषा व बोलीभाषा वापरल्या. या भाषेत सत्य, रूढी, अंधश्रद्धा यांचा थेट अनुभव आहे. शरदचंद्र मुक्तबोध यांच्या मते दलित साहित्य बोलीभाषेचा वापर प्रामुख्याने केला जातो. दलित साहित्यात बोलीभाषेचा वापर प्रामुख्याने केला जातो. नामदेव ढसाळ यांच्या गोलपिठा या काव्यसंग्रहातील भाषा याचे उत्तम उदाहरण आहे.
त्यांनी गावरान, रांगडी, ठोक आणि अंगावर येणारी भाषा वापरलेली आहे. दलित साहित्यातील निवेदनशैली. दलित साहित्यातील आत्मकथनात निवेदनशैलीचे वेगळेपण दिसून येते. बोलीभाषेचा प्रभावी वापर वासुदेव मुळे आणि डेबी डेबी कांबळे यांनी मी आणि आम्ही यांचा वापर केलेला आहे. निवेदनशैली लेखन आणि कथान कथानकाशी जोडलेली आहे. निवेदनशैली कशी आहे तर लेखन आणि कथानकाशी जोडलेली आहे. ग्रामीण बोलीभाषेचा अकृत्रिम वापर केलेला दिसून येतो. यात जीवनातील वास्तवाचे चित्रण आणि सहानुभू सहानुभूती आढळून येते. बलूत दया पवार ब बलूत हे आत्मकथन दया पवारांचं बलूत हे आत्मकथन आणि उपरा लक्ष्मण माने यांसारख्या आत्मकथनांमध्ये निवेदनशैलीचे वैशिष्ट्य आढळते. उदाहरणे काय घेता येतील काही, तर विमल मटांग या महिलेच्या आत्मकथनातून या भाग हे उदाहरण घेता येईल. दलित साहित्यातील निवेदनशैली या भागामध्ये सोन सोनल कांबळे यांच्या सोन कांबळे यांच्या आत्मकथनातील हाच अर्थ आणि विमल मटांग यांच्या गोंगावली जमातीतील जीवनाचे उदाहरण आहे. यात अज्ञान, अंधश्रद्धा, दारिद्र्य, अन्याय, अवहेलना यांवर भाष्य केलेले आहे. दलित साहित्यातील स्त्रियांच्या भाषेचे वेगळेपण. निवेदनशैलीत विनोद, उपहास आणि निवेदनशैलीत विनोद, उपहास आणि भाष्य यांचे मिश्रण आढळते. उदाहरणार्थ लुगडं ठेकरलं, सुनेजवळ धुमासल्यास द्यावं, बारामो बारोमास यांसारखे उदाहरणं घेता येतील. दलित साहित्यातील स्त्रियांच्या भाषेचे वेगळेपण. डेबी कांबळे, हिरा बनसोडे, उर्मिला पवार यांसारख्या स्त्रियांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. स्त्रियांच्या आत्मकथनात तीन स्तरावरील भाषिक रूपे आढळतात. कौटुंबिक, सामाजिक आणि कौटुंबिक आणि सामाजिक बंधनात बोलली जाणारी भाषा. उदाहरणार्थ खाणावळ, चाललिया, हिरा बनसोड. संस्कार, संस्कृती, रूढींशी संबंधित भाषा. पुरुषसत्ताक व्यवस्थेवर टीका करणारी विद्रोही भाषा. यात उपरोध, उपहास, अतिशयोक्ती यांसारख्या भाषिक अलंकारांचा वापर केलेला आढळतो. दलित साहित्यातील म्हणी म्हणी आणि वाक्यप्रचार. लोकजीवनात प्रचलित म्हणी, वाक्यप्रचारांचा वापर दिसून येतो. साधेपणा, सहजता, निरीक्षण, परीक्षण यांमुळे त्यांच्या सहज त्यांचा सहज वापर या झालेला दिसून येतो. यात उपहास, उपदेश, शिकवण आणि सामाजिक सांस्कृतिक संदर्भ आहेत. याचे उदाहरणं घेता काही उदाहरणं आहेत तर राखीव राणाच्या पोरांनी पाली पाळल्या होत्या ना, नडल्या घरी नड घेऊन बसणार, अशी काही उदाहरणं आहेत. तर दलित साहित्यातील प्रादेशिक भाषा. प्रत्येक आत्मकथनातून प्रादेशिक भाषा आणि स्थानिक भाषा भाषिक पर्यावरण प्रकट होते. उदाहरणे कोकण विभाग, डोंब आणि आठवा आठवा चंद, सालाडग, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मुक्काम पोस्ट देवाचे गोठणे, कळवा, तालुका सोनवडी, जिल्हा रत्नागिरी.
उदाहरण पश्चिम महाराष्ट्र, कोंडाळे सातवगे, कोंडावळे हे आत्मकथन, सातवगे आणि चंदगड कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. गबाळ बावची, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. अक्करमाशी अकरामाशी, बारलगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. अन अन कळले नाही, हिंगे, तालुका पान पारनेर, जिल्हा अहमदनगर. ही काही उदाहरणं दिलेली आहेत प्रादेशिक भाषिकाचे. दलित साहित्यात आलेले नवे शब्द, नव्या जुन्या शब्दांचे मिश्रण, अस्पृश्यता, विद्रोह, शौका शोकावस्था, नाईक, दलित शोषित यांसारखे शब्द दलित साहित्यात वारंवार येतात. काही नवीन शब्द, वाक्यप्रचार, बिंगुळ, प्रौढ स्त्री, बाबुराव बागुल. उजिंटा उचिंटा, उंच उंचवट्याच्या मध्यावरची भूमी, उचिंटा, उर्मिला पवार. झोंबकळ, विद्रोह आणि भावनिक भाषेचा अर्थ. भाऊबंद, मोठे भाऊ, दाजीबा जाधव. बोर हाऊस, पडवळ, कुडासारखी, एर एरडव एरडड, मारूब. इंग्रजी स्थानिक भाषांचा वापर आहे. वामन वामन निंबाळकर यांनी अस्पृश्यतेची गाथा मांडलेली आहे. तर दलित साहित्याची भाषा बोलीभाषा, ग्रामीण भाषा, जातीय बोली आणि विविध ब बोलींचे मिश्रण आहे. या भाषेत संस्कृती, शिक्षण, दारिद्र्य आणि विद्रोह दिसून येतो. बाबुराव बागुल यांच्या कथांनी दलित भाषेला तीव्रता दिलेली दिसते. दलित साहित्यातील नवेदन शैली, उदाहरणार्थ भाषा काय विजय तेंडुलकर यांच्या गोलपीठ काव्यसंग्रहातील म्हणतात, काळ्या पांढऱ्यात दिसणारे जनजीवनातील अन अण्वस्त्र म्हणजे नामदेव ढसाळ. ढोली, अस्पृश्य समाजाची स्तुती, साळी दळे, घाणेरडी श्री. दलित कवितांमधील भाषा आपला दुःख वेदना व्यक्त करते. उदाहरण क उदाहरणे कवितांमधील ओळी आहेत. आज विघात वाटतो कणा कणाकणांच्या मनामनांच्या बेड्या, मी महाका काळके हा अन्याय देशीवर टांगणारा, माझा नागडेपणा तुला कधी झाकता आला नाही. सूरकुमार त्र्यंबक सपकाळे. माझ्या भुकेवर माझी निष्ठा आहे, मन उन्मत्त खळबळलेल्या क्रांतिकाराचा क्रांतिकाच ओढून. तर ही काही नवीन निवेदनशैलीतली भाषा आहेत. प्रादेशिक आत्मकथांचे उदाहरणे पाहूया. या आता ही काही प्रादेशिक भाषांची आत्मकथांची उदाहरणं आहेत. याच्यात काही आत्मकथा आहेत आणि त्या कोणत्या कोणत्या प्रदेशामध्ये लिहिलेल्या आहेत ते आहेत, ते तुम्ही एकदा वाचून घ्या. जसं की खानदेशातील आत्मकथने आंदोरे, घोडवे पाडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मराठवाड्यातील आत्मकथने दे दान सुटे ग घराण, वैजापूर व जिल्हा औरंगाबाद. पावट, खंडाळा, वैजापूर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
भटक्या, गोलवाडी, जिल्हा औरंगाबाद, गावकी असे काही आत्मकथन आहेत, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. आपण पुढे जाऊया. दलित साहित्य मराठीतील अपरिचित प्रादेशिक बोलीतील अनेक शब्द आले आहेत जे सामाजिक आणि भौगोलिक जीवनाचे दर्शन घडवतात. आता काही सामाजिक ही जे शब्द नवीन शब्द आलेले आहेत, उडकड, पवित्र, बळकट, सशक्त, गुलकडी, कॉफी कॉफीसारखे पेय, बेका बेकायदेशीर, झुरका, छोटा झरा, डोळा, तारवाड, पाण्याचे साठे, अकरमा अकरामाशी, अकरा महिन्यांचा. ते शब्द तुम्ही वाचून घ्या. शहरी शब्दांचे ग्रामीण अर्थ दिलेले आहेत. शहाणे मानलेले आजोबा, दादा मिया यांच्या आत्मकथनात मुस्लिम असल्याने उर्दू आणि हिंदी शब्दांचा वापर आढळतो. उदाहरणार्थ बेदाना, बेदना, नमाज, अजान. खानदेश, कोकण सीमा भागातील शब्द रवींद्र इंगळे, बाल, हंस, डेस्की, गुजे, विविध वस्तू व नात्यांचे शब्द इथे आहेत. तर दलित साहित्य हा मराठीतील शब्दांचा श मराठीतील महत्त्वाचा साहित्य प्रवाह आहे. दलित साहित्यात श दलित साहित्यात वि विविध प्रदेश, समाज आणि जाती यांच्या भाषेचे विविध रूप आले आहे. स्त्रियांच्या आत्मकथनातील भाषेचे वेगळेपण अधोरेखित झालेले आहे. म्हणी, वाक्यप्रचार यांची समृद्धता दिसून येते. दलित साहित्याची भाषा ही वेदना, विद्रोही, नकाराची भाषा आहे. ह्या साहित्याच्या भाषेतून नव्या अभ्यासकांसाठी दालनं खुली झाली असून ती मराठी भाषेला अधिक समृद्ध करतात. पुढे काही प्रश्न प्रश्न उत्तर आले ती पाहूया. भाषा म्हणजे काय हे स्पष्ट करून दलित साहित्याच्या भाषेचे स्वरूप स्पष्ट करा. भाषा म्हणजे काय? भाषा हा भाष्य या धातूपासून तयार झालेला अर्थपूर्ण शब्दांनी बनलेला आणि सामाजिक सांस्कृतिक जीवनाचे प्रतीक असलेला संपूर्ण भाषिक समूह आहे. दलित साहित्याच्या भाषेचे स्वरूप, जनसामान्यांची भाषा. ही भाषा दलित पीडितांचे दुःख, वेदना आणि विद्रोह व्यक्त करणारी भाषा आहे. बोलीभाषांचा वापर, यात ग्रामीण बोलीभाषा, प्रादेशिक भा बोली, जातीय बोली यांचा प्रामुख्याने वापर केलेला आहे. शब्द शब्दांची स समृद्धता, दलित साहित्याने बोलीभाषेतील नवीन शब्द शब्द व अपरिचित म्हणी, वाक्यप्रचार मराठी भाषेत आणले. विद्रोहाची अभिव्यक्ती, ही भाषा वर्ण, जात, अस्पृश्यता आणि सामाजिक विषमतेवर प्रहार करते. प्रश्न दोन, दलित आत्मकथनातील भाषेचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये उदाहरणांसहित स्पष्ट करा. स्वरूप कसं आहे दलित आत्मकथनाचं? तर दलित आत्मकथनात भाषा आत्मकथनातील भाषा बोलीभाषा, ग्रामीण भाषा, जातीय बोली आणि विविध बोलींचे मिश्रण आहे. ही भाषा प्रादेशिक जीवनाचे यथार्थ दर्शन घडवते. वैशिष्ट्ये व उदाहरणे. अकृत्रिम निवेदन शैली. आत्मकथनात हां, आत्मकथनात मी आणि आम्ही यांचा वा वापर करून सहज प्रामाणिक निवेदन केले जाते. प्रादेशिक शब्दांचा वापर आत प्रत्येक आत्मकथनात त्या त्या प्रादेशिक भाषिक पर्यावरण प्रकट होते. उदाहरणार्थ उर्मिला पवार यांच्या आयादांमध्ये कोकणातील महार समाजातील शब्द, उदाहरणार्थ खारकुड्याल, कोलीन, चंबू असे आले आहेत. नव्या शब्दांची भर, मराठीत अपरिचित असे अनेक शब्द, उदाहरणार्थ उड उ उडुकड, गुलकडी, बेका आणि वाक्यप्रचार राखीव रानांच्या पुरांनी पाली पाळल्या होत्या ना असे आलेले आहेत. प्रश्न तीन, दलित साहित्याने मराठी भाषेला दिलेले योगदान स्पष्ट करा. दलित साहित्याने मराठी भाषेला दिलेले योगदान महत्त्वपूर्ण आहे. शब्दांची समृद्धी, या साहित्याने बोलीभाषेतील अनेक नवे शब्द मराठीत आणले, ज्यामुळे भाषिक दालनं अधिक खुली झाली. भाषेचे लोकशाहीकरण, या साहित्याने बोलीभाषा, ग्रामीण भाषा आणि जातीय बोली यांना साहित्यात स्थान देऊन भाषेला अधिक सर्वसमावेशक बनवले. अभिव्यक्तीचा नवा आयाम, भाषेमध्ये वेदना, विद्रोह, नकार आणि उपहास, विरोध यांसारख्या भावनांची अभिव्यक्ती आर्थिक प्रभावीपणे झालेली आहे. काही लघुत्तरीय प्रश्न आले ते पाहूया. भाषा म्हणजे काय? पुन्हा भाषा हा शब्द भाष्य या धातूपासून तयार झाला आहे. ते अर्थपूर्ण शब्दांनी बनलेले आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचे दर्शन घडवणारी संपूर्ण व्यवस्था आहे. दलित कवितेची भाषा, दलित कवितेची भाषा ही दुःख, वेदना, विद्रोह, नकाराची भाषा आहे. यात गावरान, रांगडी, ठोक आणि अंगावर येणारी बोलीभाषा वापरली जाते, जी सामाज सामाजिक विषमतेवर प्रहार करते. प्रश्न तीन, दलित स्त्रियांच्या आत्मकथनातील भाषेचे वेगळेपण. दलित स्त्रियांच्या आत्मकथनातील भाषेतील वेगळेपण खालीलप्रमाणे आहे. तीन स्तरावरील भाषिक रूपे, यात कौटुंबिक, सांस्कृतिक आणि पुरुषसत्ताक व्यवस्थेवर टीका करणारी विद्रोही भाषा यांचा समावेश आहे. यात उपरोध आणि उपहास, यात उपरोध, उपहास, अतिशयोक्ती यांसारख्या भाषिक अली अलंकारांचा वापर आढळतो. उदाहरणार्थ काय, लुगडं ढेकरलं, सुनेजवळ धुमल्यास द्यावं. आता दलित साहित्याची भाषा प्रश्न आलेले आहेत, पाहूया. दलित साहित्याच्या भाषेचे स्वरूप स्पष्ट करून या भाषेने मराठी साहित्याला दिलेले योगदान स्पष्ट करा. दलित साहित्याच्या भाषेचे स्वरूप प्रमुख प्रमुखत्वे जनसामान्याची भाषा आहे. बोलीभाषांचा वापर, विद्रोहाची विद्रोहाची अभिव्यक्ती आणि प्रादेशिक भाषिक पर्यावरणाचे चित्रण करणारी ही भाषा आहे. ही भाषा दुःख, वेदना, विद्रोह आणि नकार व्यक्त करते. योगदान काय आहे या भाषेचं, दलित साहित्याचं? तर शब्दांची समृद्धी. या साहित्याने बोलीभाषेतील अनेक नवे शब्द मराठीत आणले, ज्या ज्यामुळे भाषिक दालनं अधिक खुली झाली. भाषेचे लोकशाहीकरण, या साहित्याने ग्रामीण भाषा, प्रादेशिक बोली आणि जातीय बोली यांना साहित्यात स्थान देऊन भाषेला अधिक सर्वसमावेशक बनवले. अभिव्यक्तीचा नवा आयाम दिला. या भाषेमध्ये वेदना, विद्रोह, नकार आणि उपहास, उपरोध यांसारख्या भावनांची अभिव्यक्ती प्रभावीपणे झालेली आहे दिसून येते. निवेदनशैलीचे वेगळेपण दिसून येते या भाषेमध्ये.
तर बोलीभाषेचा वापर करून अकृत्रिम निवेदनशैली साहित्यात रुजवली. प्रश्न दोन, दलित साहित्याच्या निवेदनशैलीचे वैशिष्ट्य उदाहरणांसह स्पष्ट करा. दलित साहित्याच्या आत्मकथनांमध्ये निवेदनशैलीचे स्पष्ट वेगळेपण आढळते. अकृत्रिम बोलीभाषेचा वापर. या शैलीत ग्रामीण जीवनातील वास्तवाचे चित्रण करण्यासाठी बोलीभाषेचा उपयोग केलेला केला केलेला आहे, ज्यामुळे सहानुभूती आणि वास्तवता निर्माण होते. मी आणि आम्ही याचा वापर. वासुदेव मुळे आणि डेबी कांबळे यांनी मी आणि आम्हीचा वापर करून आत्मकथनात्मक निवेदन केलेले आहे. विनोद, उपहास आणि भाष्य यांचे मित्र मिश्रण. या शैलीत उपरोध, उपहास आणि भाष्य यांचा वापर करून सामाजिक स्थितीवर प्रहार केलेला आहे. उदाहरणार्थ बारोमास, लुगडं ढेकरलं, सुनेजवळ धुमलाच द्यावं. प्रादेशिक भाषा, भाषिक पर्यावरण. निवेदन शैलीतून प्रत्येक कथा आत्मकथनातील प्रादेशिक बोली आणि भाषिक पर्यावरण प्रकट होते. प्रश्न तीन, दलित स्त्रियांच्या आत्मकथनातील भाषेची स्वरूप स्पष्ट करा आणि भाषेतील कोणतेही सहा नवीन शब्द आणि त्यांचे अर्थ सांगा. दलित स्त्रियांच्या आत्मकथनातील भाषा स्त्रियांच्या दुःख, संघर्ष, विद्रोह यांचा वाचा फोडणारी आहे. या भाषेत कौटुंबिक, सांस्कृतिक आणि पुरुषसत्ताक व्यवस्थेवर टीका करणारी विद्रोही भाषा यांचे मिश्रण दिसते. वेगळेपण काय आहे तर या भाषेत अप उपरोध, उपहास आणि अतिशयोक्ती यांसारख्या भाषिक अलंकाराचा वापर आढळतो. उदाहरणे, उर्मिला पवार यांच्या आयादांमधून खारकुड्या पक्ष्यांनी चोरलेले हापूस आंबे, कोलीन सुकाजवळा, चंबू बारीक मासे, गब्या गब्याली गबाडी, गस्ताली गेल्या वर्षी, तेरसा शिंगणा, फाल्गुन अमावस्यापासून तिसऱ्या दिवशी पेटवून शिमगा साजरा करणे, ही अशी काही भा श शब्द आलेले आहेत, भाषा आलेली आहे. प्रश्न चार, दलित साहित्यात वापरल्या गेलेल्या म्हणी, वाक्यप्रचारांचे महत्त्व आणि स्वरूप उदाहरणांसह स्पष्ट करा. दलित साहित्यात वापरल्या गेलेल्या म्हणी, वाक्यप्रचारांचे स्वरूप लोकजीवनात प्रचलित आणि सहज सोपे असते. महत्त्व काय तर हे ते वास्तवावर आधारित असल्याने ते सहजपणे पचते. यात उपहास, उपदेश, शिकवण आणि सामाजिक सांस्कृतिक संदर्भ आहेत. हे भाषिक व्यवहार सामान्य माणसाच्या जीवनातील अनुभव आणि निरीक्षण यातून आलेले आहेत. याचे उदाहरण आहेत, राखीव रानाच्या पोरांनी पाली पा पाळल्या होत्या ना, आयादांमधले हे आहे. नडल्या घरी नड येऊन बसणार, आयादांमधलं हे वाक्य आहे. लुगडं ढेकरलं सुनेजवळ धुमलाच द्यावं, बारोमासमधले हे वाक्यरचना आहे. प्रश्न पाच, दलित साहित्यात आलेले कोणतेही दहा नवीन किंवा अपरिचित शब्द निवडून त्यांचा अर्थ स्पष्ट करा. दलित साहित्यात विविध प्रादेशिक बोलीमधून अनेक अपरि अपरिचित शब्द आलेले आहेत.
तर काही शब्द आपण पाहूया. उडुकड, उडुकडचा अर्थ पवित्र, सामान्यतः वापरले जाते. गुलकडी कॉफीसारखे पेय. बलकट सशक्त. बेका बेकायदेशीर. डोळा पाण्याचे साठे. अक्करमाशी अकरामाशी अकरा महिन्यांचा. लक्कीदारी दरवाजा. शिकुरी मातीची बशी. नंगल तमाशा. बावस्तो खांदा. हे असे काही शब्द आलेले आहेत आणि त्यांचा अर्थ आहे. दलित साहित्याची भाषा कोणकोणत्या भाषिक घटकांनी समृद्ध झाली आहे? दलित साहित्याची भाषा बोलीभाषा, ग्रामीण भाषा, जातीय बोली, आ नवीन शब्दांची निर्मिती आणि म्हणी वाक्यप्रचारांचा वापर या भाषिक घटकांनी समृद्ध झालेली आहे. नामदेव ढसाळ यांच्या गोलपिठा काव्यसंग्रहातील भाषेची वैशिष्ट्ये कोणती? नामदेव ढसाळ यांच्या गोलपिठा काव्यसंग्रहातील भाषा गावरान, रांगडी, ठोक आणि अंगावर येणारी आहे. ही भाषा शहरी वस्ती आणि झोपडपट्टीतील जीवनाचे चित्रण करते. प्रश्न तीन, दलित कवितेची भाषा कोणती अभिव्यक्ती करते? दलित कवितेची भाषा आपल्या दुःख, वेदना आणि विरोध या भावनांची अभिव्यक्ती करते. यात विद्रोही आणि सामाजिक विषमतेवर प्रहार करणारी भाषा वापरली जाते. मराठी भाषेतील भाषा या शब्दाचा मूळ धातू कोणता आहे व त्याचा अर्थ काय? भाषा या शब्दाचा मूळ धातू संस्कृतमधील भाषा हा आहे. भाष्य याचा अर्थ बोलणे असा होतो. पुढील प्रश्न, दलित साहित्याचे भाषेच्या संदर्भात प्रमुख उद्देश कोणते आहेत? दलित साहित्याच्या भाषेच्या संदर्भात प्रमुख उद्देश दलित साहित्याची भाषा व निवेदन शैली, स्त्रियांच्या भाषेचे वेगळेपण आणि म्हणी, वाक्यप्रचार आणि नवीन शब्द यांचा परिचय करून देणे हा आहे. काही टिपा आल्यात त्या पाहूया. दलित साहित्याची संज्ञा. दलित साहित्याची संज्ञा वर्ण, जात, अस्पृश्यता, गरिबी आणि मानवी दारिद्र्य यांवर आधारित आहे. यात मानवी प्रतिष्ठा आणि स्वातंत्र्य या मूल्यांना महत्त्व दिले आहे जाते. डॉक्टर गंगाधर पानतावणे यांच्या मते यात अस्पृश्य जाती, बीड, कष्टकरी, आदिवासी यांचा समावेश होतो. स्त्रियांच्या भाषेतील तीन भाषिक रूपे लिहा. दलित साहित्य स्त्रियांच्या आत्मकथनात तीन स्तरावर भाषिक रूपे आढळतात. कौटुंबिक आणि सामाजिक संबंधात बोलली जाणारी भाषा, संस्कार, संस्कृती, रूढींशी संबंधित भाषा, पुरुषसत्ताक व्यवस्थेवर टीका करणारी विद्रोही भाषा. अक्करमाशी शब्दप्रयोग. अक्करमाशी, अकरामाशी, अकरामाशी या शब्दाचा अर्थ अकरा महिन्यांचा असा आहे. हा शब्द दलित साहित्यात विशेषतः त्याच नावाच्या आत्मकथनात दलित, पीडित आणि उपेक्षित समाजाचे जीवनमान दर्शवण्यासाठी प्रभावीपणे वापरला जा वापरला गेला आहे. टीप चार, दलित साहित्यातील प्रादेशिक भाषा. दलित आत्मकथनातून त्या त्या प्रादेशिक प्रा प्रदेशातील स्थानिक भाषिक पर्यावरण प्रकट होते. यामुळे साहित्यात कोकण विभाग, उदाहरणार्थ डोम, देवाचे गोठणे, देवाचे गोठणे आणि पश्चिम महाराष्ट्र, मरा मराठवाडा उदाहरणार्थ कोंडाळे, गव्हाळ, तबरी येथील बोलीभाषांचे चित्रण आले आहे. निवेदन शैलीतील सहानुभूती. दलित बा साहित्याच्या निवेदनशैलीत ग्रामीण जीवनातील वास्तवाचे चित्रण करण्यासाठी बोलीभाषेचा वापर केला जातो, ज्यामुळे सहानुभूती आणि वास्तवता निर्माण होते. ही शैली लेखकाला आपल्या जीवनातील दुःख, संघर्ष आणि प्रामाणिकपणा प्रामाणिकपणे मांडण्यास मदत करते. आता काही बहुपर्यायी शब्द आले, प्रश्न आले ते पाहूया. मराठी साहित्यात दलित साहित्य प्रवाहाचा उदय कोणत्या दशकात झाला? एकोणीसशे साठच्या सुमारास झाला. भाषा या शब्दाचा संस्कृत धातूपासून भाष्य हा शब्द आहे. एम सी क्यू तीन, दलित साहित्याची भाषा प्रामुख्याने कोणती अभिव्यक्ती करते? दुःख, वेदना, विद्रोही नकार. एम सी क्यू चार, दलित साहित्यात दलित या संज्ञेमध्ये कोणाचा समावेश होतो? डॉक्टर गंगाधर पानसरे यांनी काय म्हटले? अस्पृश्य जाती, बीड, कष्टकरी, आदिवासी, भटक्या जमाती यांचा समावेश होतो. नामदेव ढसाळ यांच्या कोणत्या काव्यसंग्रहातील भाषेचे वैशिष्ट्य गावरान, रांगडी, ठोक, अंगावर येणारी असते? गोलफिटा या काव्यसंग्रहात. एम सी क्यू सहा, दलित साहित्याच्या निवेदन शैलीत कोणते घटक प्रामुख्याने आढळतात? बोलीभाषेचा प्रभावी वापर आणि मी आणि आम्हीचा उपयोग. लुगडं ढेकरलं सुनेजवळ धुमल्यास द्यावा हा वाक्प्रचार दलित स्त्रियांच्या भाषेतील कोणत्या भावनिक छटेचे उदाहरण आहे? उपहास आणि उपरोध. एम सी क्यू आठ, उर्मिला पवार यांच्या आयादान या आत्मकथनात खारकुड्या या शब्दाचा अर्थ काय आहे? पक्ष्यांनी चोरलेले हापूस आंबे. एम सी क्यू नऊ, खालीलपैकी कोणता शब्द दलित साहित्यात प्रौढ स्त्री या अर्थाने बाबूराव बागुल यांनी वापरला आहे? बिंगुळ. एम सी क्यू दहा, दलित साहित्याची भाषा ही नव्या भाषा अभ्यासकांसाठी दालने खुली झाली असून ती मराठी भाषेला अधिक समृद्ध करते, हे विधान खालीलपैकी कोणत्या भागाशी संबंधित आहे? समारोपाशी संबंधित आहे. तर मित्रांनो, हा आपण घटक इथे अभ्यासलेला आहे. हा घटक इथे स संपलेला आहे. तर या घटकाचा चांगला अभ्यास करण्यासाठी, चांगला आकलन करण्यासाठी तुम्ही हा घटक वारंवार पहा, हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून तुमचा या घटकाबद्दल अभ्यास चांगला होईल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.